येणाऱ्या 25 तारखेस त्र्यंबकेश्वर या ठिकाणी यात्रा भरत असून त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये राज्यातून भाविक अनेक पालख्या घेऊन त्र्यंबकेश्वर या ठिकाणी मुक्कामी येत आहे. सावरगाव येवला तालुक्यातील या ठिकाणाहून देखील पायी दिंडी पालखी निघालेली आहे आणि ही पालखी काल बोकडदरे या ठिकाणी मुक्कामाला होती. गुलाबी थंडीचा आनंद घेत त्र्यंबकेश्वर येथे निवृत्तीनाथ महाराज यांच्या समाधी दर्शनासाठी भाविक मोठ्या प्रमाणामध्ये सध्या मिळेल त्या वाहनांनी निघालेले आहेत. त्र्यंबकेश्वर संस्थांतर्फे देखील भाविकांना कुठलाही त्रास होऊ नये यासाठी सर्व उपाययोजना केल्या जात आहे. निवृत्तीनाथ एकनाथ नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम या घोषणेने आणि या भक्तिमय संगीताने सर्व रस्त्यावर परिसर दुमदुमून गेलेला आहे आणि भाविकांना अन्नदान म्हणजे चहा पाणी नाश्त्यासाठी अनेक रस्त्याच्या बाजूने असलेल्या वस्त्यांवर बोलवल्या जात आहे. या ठिकाणी नाश्ता दिला जात आहे, तसेच जेवण दिले जात आहे आणि अनेक गावागावामध्ये देखील भाविकांना चहा पाणी नाश्त्याची व्यवस्था अनेक गावामध्ये केलेली आहे. गुलाबी थंडीचा आनंद घेत त्र्यंबकेश्वर या ठिकाणी भाविक निघालेले आहे. अनेक भाविकांनी समाधान व्यक्त केलेलं आहे आणि दुपारी चहा पाण्याच्या ठिकाणी भजन कीर्तन या ठिकाणी होत असते. सर्व तीर्थ निवृत्तीच्या पायी.
कुठली दिंडी आहे? सावरगाव. पळाशी सावरगाव, येवला सावरगाव. मुक्काम कुठे आता? बोकड जरा.